काही वेळापूर्वी आपण मोनोरेलची ही बातमी पाहिलेली होती, मात्र ही मोनोरेल अडकलेली एका ठिकाणी होती आणि ती अजूनही तशीच आहे. मोनोरेलची वाहतूक पुन्हा एकदा Mumbai मध्ये विस्कळीत झालेली पाहायला मिळतेय. वेळापत्रक मोनोरेलचं कोलमडलेलं आहे. जे मुंबईकर मोनोरेलची सेवा घेतात, मोनोरेलनी आपल्या ऑफिसपर्यंत किंवा इच्छित ठिकाणी जात असतात, त्यांच्यासाठी बातमी महत्त्वाची आहे. अजूनही मोनोरेल दुरुस्त झालेली नाहीये. काही तांत्रिक कारणं आहेत त्यामुळे मोनोरेल रखडलेली होती. सर्व प्रवाशांना सुरक्षितरित्या बाहेर काढण्यात आलं. खरं तर महिन्याभरामध्ये मोनोरेल बिघाडाची आता ही दुसऱ्यांदा घटना घडलेली आहे. 19 ऑगस्टला सुद्धा अशाच प्रकारची घटना घडलेली होती आणि त्यावेळी अतिभारामुळे संध्याकाळच्या दरम्यान मोनोरेल बंद पडलेली होती. जवळपास 400-500 जण या मोनोरेलमधून प्रवास करत होते आणि त्यावेळी काही तांत्रिक बिघाड झाला होता, मोनोरेलचा त्यामुळे खोळंबा झालेला होता. मात्र त्या सर्व प्रवाशांना त्यावेळी सुखरूप बाहेर काढण्यात आलं होतं. मात्र ती सगळी जी वेळ आहे ती मुंबईकरांनी पाहिलेली होती आणि आता तसाच आज सुद्धा प्रकार घडला. मात्र आज मोनोरेल मध्ये फारसे प्रवासी नव्हते, काही जे प्रवासी होते त्यांना सुखरूपरित्या बाहेर काढलेलं आहे. मात्र मोनोरेलनं प्रवास करणं एक प्रकारे मनस्ताप सुद्धा प्रवाशांना होऊ लागलेला आहे.
जब देखा तो मोनोरेल अटक गई थी अपना मक्कावाड़ी सिग्नल के यहाँ। तो जो वडाला जाने वाली ट्रेन थी वो अटक गई। फिर बाद में उसके बाद चेंबूर से आने वाला ट्रेन में इन लोग ट्रांसफ़र आदमी लोग को किया, तो उसके कारण फिर बाद में फायर ब्रिगेड आ गई। तो इन लोग बोल रहे फायर ब्रिगेड अपना काम चालू करने के बाद इन लोग बोल रहे मोनोरेल वाले हम लोग सप्लाई का इशू था वो कर दिए, उसके लिए उन लोग भी शांत हो गए। फिर इसके पीछे लाइन से चेंबूर जाने वाली ट्रेन लाइन से अटक रही है, एक के पीछे एक खड़ी है। अभी वो ट्रेन चालू हो गई, आदमी लोग सुरक्षित निकल गए हैं।
तर मोनोचे जे अधिकारी आहेत नामदेव रबडे यांच्याबरोबर संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी ओम देशमुख यांनी, पाहूया.
मोनोचे मेट्रोचे अधिकारी आहेत नामदेव रबडे सर. सर, पुन्हा एकदा आज सकाळी हा प्रकार समोर आला होता. नेमकं आज काय सकाळी नेमकं घडलं?
या आजच्या प्रकारामध्ये आपल्या मोनोमध्ये तांत्रिक बिघाड आल्यामुळे ती पुढे जाऊ शकत नव्हती. तर आम्ही त्याच्यामध्ये 17 पॅसेंजर होते, त्यांना बाहेर काढण्याकरिता दुसऱ्या ट्रेनला घेऊन त्याच्यामध्ये शिफ्ट केले आणि विदिन म्हणजे 50-55 मिनिटात त्या गाडीला आपण काढून दिलं आणि यात्री सुखरूप दुसऱ्या ट्रेनमधून अँटॉप हिल स्टेशनला गेले. हां,
नेमका प्रकार काय घडला होता, म्हणजे कुठल्या प्रकारचा हा तांत्रिक बिघाड होता?
या ती ॲक्च्युली ती ट्रेन ती पुढे जाऊ शकत नाही आहे. तिच्यामध्ये ब्रेक अप्लाय होत आहे, तर काय आम्हाला बघावं लागेल त्याच्यामध्ये तिला डेपोमध्ये नेऊन की काय एक्झॅक्टली काय झालेलं आहे.
तर सध्याची आता मोनोरेलची नेमकी काय परिस्थिती आहे जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी ओम देशमुख या संपूर्ण बातमीवर लक्ष ठेवून आहेत. जाऊया आपण ओमकडे. ओम, मोनोरेलची वाहतूक खरं तर खूप प्रवासी जरी त्याचा वापर करत नसले तरी देखील काही प्रवासी आहेत जे डिपेंड असतात मोनोरेलच्या सेवेवर.
हो
सध्या काय नेमकं वाहतुकीचा जो मोनोरेलचा खोळंबा झालेला आहे, एक तर तो संपलेला आहे का, मोनोरेल दुरुस्त झाली आहे का आणि वेळापत्रक नेहमीसारखं सुरू झालेलं आहे का?
नक्कीच अनुपमा, खरं तर हा जो आजचा सकाळचा जो प्रकार होता तो खरं तर मुख्यत्वे अँटॉप हिल परिसरामध्ये घडला होता. आपण त्याच ठिकाणी आहोत जिथे अँटॉप हिलच्या परिसरात मोनो खराब झाली आणि आता आपण दृश्यांमध्ये पाहतोय बिघाड झालेली मोनो जी आहे ती आता काढण्यात आलेली आहे. जवळपास 1.75 तासाच्या प्रतीक्षेनंतर आणि मोनोरेल कर्मचाऱ्यांच्या खरं तर प्रयत्नानंतर, मोनोरेल प्रशासनाच्या कामाच्या नंतर आणि एकंदर या सगळ्या प्रकारानंतर ही मोनो या ठिकाणाहून आत्ताच काही क्षणांपूर्वी काढण्यात आलेली आहे. आपण काही मिनिटांपूर्वी मोनोचे अधिकारी यांच्याशी संवाद साधला होता, त्यांच्याकडनं सुद्धा सांगण्यात आलं होतं की प्रत्यक्षामध्ये नेमका बिघाड काय झालाय हे जोपर्यंत मोनोरेलला संबंधित जी गाडी होती तिला जोपर्यंत डेपोमध्ये घेऊन जात नाहीत आणि तिथे जाऊन जोपर्यंत हा बिघाड चेक केला जात नाही तोपर्यंत कळणार नाही. परंतु काही क्षणांपूर्वी ही गाडी आता इथून काढण्यात आलेली आहे. मुख्यत्वे पुन्हा एकदा काही महत्त्वाचे दोन प्रश्न या निमित्तानं उभे होत आहेत. पहिला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जे सकाळचे चाकरमानी, सकाळचे नोकरदार जे मोनोरेलचा वापर करतात त्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने नेमकी काय पावलं उचलली जातील, आणि महत्त्वाचा दुसरा मुद्दा म्हणजे सातत्यानं मोनोरेलमध्ये होणारा हा बिघाड जो आहे त्याला कशा पद्धतीने दूर केलं जाईल. आता जेव्हा आपण मोनोरेलच्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली तेव्हा वरकरणी तांत्रिक बिघाड असल्याचं त्यांनी म्हटलं होतं, परंतु सातत्यानं होत असणारे हे तांत्रिक बिघाड कुठेतरी येत्या काही काळामध्ये जर भविष्यात नागरिकांच्या जीवावर उठले, जर प्रवाशांच्या जीवावर उठले तर त्याची जबाबदारी कोण घेणार? प्रवाशांच्या जीवावर उठण्याचा मुद्दा यामुळे उपस्थित होतो की काही दिवसांपूर्वी जसं आपण आता उल्लेख केला की 19 ऑगस्ट रोजी अशाच प्रकारची घटना घडली होती आणि काही तासांच्या थरारानंतर त्या सगळ्या प्रवाशांना, गुदमरलेल्या अवस्थेत असलेल्या प्रवाशांना रेल्वेतून बाहेर काढण्यात आलं होतं.
होय
त्यामुळे असे प्रकार भविष्यात होऊ नये यासाठी नेमकी काय उपाययोजना केली जाईल हे देखील पाहावं लागणार आहे. सकाळी 7:30 वाजता आजचा हा प्रकार घडला. त्यानंतर एक तासाच्या प्रयत्नानंतर अग्निशामक दल आणि प्रशासन आणि मोनोरेलचे अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये जे 20 ते 25 प्रवासी त्या मोनोरेलमध्ये होते त्यांना सुरक्षितपणे बाहेर काढण्यात आलं आणि एक टीम सुद्धा जी होती ती मोनोरेलच्या अधिकाऱ्यांची आणि तंत्रज्ञांची ती वरती मोनोरेलच्या डब्यामध्ये गेली आणि त्यांच्याकडनं जो मुख्य डबा होता त्यामध्ये या सगळ्या संदर्भात आढावा घेण्यात आला, जो बिघाड होता तो दुरुस्त करण्याचा प्रयत्न केला गेला.
जी
काही क्षणांपूर्वी मोनो आता इथून रवाना झाली आहे, त्यामुळे काही वेळात या ठिकाणची वाहतूक सुरळीत होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. परंतु मूलतः जो प्रश्न आहे तो मोनोरेलच्या सुरक्षिततेच्या संदर्भातला आणि प्रवाशांच्या जीवाच्या संदर्भातला, त्या संदर्भात अंतिमतः नेमक्या काय उपाययोजना होत आहेत हे देखील पाहणं महत्त्वाचं असेल.
होय,
अनुपमा.
निश्चितच ओम, धन्यवाद दिलेले आहे सगळ्या अपडेटसाठी, कारण मोनोरेल आता आपण जेव्हा हे लाईव्ह घेतोय त्याच वेळी सुरू झालेली आपण प्रेक्षकांना दाखवलं, त्याच्यामुळे काही वेळामध्ये सगळं वेळापत्रक पुन्हा एकदा पूर्वपदावर येईल. मात्र मुख्यतः मोनोरेलला अशा दिवसांमध्ये प्रवास करायचा की नाही असा सुद्धा खरं तर अनेक मुंबईकरांना प्रश्न पडलेला असेल. अर्थातच यावर मोनोरेलच्या प्रशासनाला उत्तर द्यावं लागेल. जेव्हा काही परिस्थिती येईल तेव्हा नेमकं इव्हॅक्युएशन कसं करायचं, काय काय नेमक्या उपाययोजना जर वारंवार परिस्थिती अशी उद्भवत राहिली तर करता येतील, हे सगळं बघणं महत्त्वाचं ठरेल. ओम, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
Zee 24 Taas.